तुम्हाला माहिती आहे का, the aircraft act एकोणीसशे चौतीस प्रमाणे विनापरवाना हवेमध्ये पतंग उडवणं किंवा हवेमध्ये फुगा सोडणं किंवा हवेमध्ये फुगा सोडून तो कुठंतरी बांधून ठेवणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि यासाठी तुम्हाला दोन वर्षापर्यंतचा कारावास आणि दहा लाख रुपयापर्यंतचा दंड होऊ शकतो. काय आहे तो कायदा, काय आहे त्याबाबतची अधिकची माहिती, चला तर मग पाहूया. नमस्कार, मॅन विथ मल्टी टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. असं कोणाचंही लहानपण नसेल, बालपण नसेल ज्यांनी लहानपणी पतंग उडवलेली नसेल किंवा फुगा उडवलेला नसेल, परंतु तुम्हाला ही पतंग, ही फुगा उडवण्यासाठी पोलिसांच्या परवानगीची आवश्यकता असते आणि जर तुम्ही परवानगी न घेता अशी पतंग किंवा फुगे उडवले तर तुम्हाला शिक्षा देखील होऊ शकते. मग अलीकडच्या काळामध्ये आपण असंही बघतो की एखादा फेस्टिवल, एखादा कार्यक्रम मोठा असेल किंवा यात्रा असेल तर तिथे मोठमोठ्याले फुगे हवेमध्ये सोडलेले असतात आणि ते दोरीच्या साहाय्याने खाली बांधलेले असतात. परंतु हे असं कृत्य करण्यासाठी सुद्धा शासनाची किंवा पोलिसांची परवानगी आवश्यक परवानगी आवश्यक असते. मग आता ही जी प्रोव्हिजन आहे, ही जी तरतूद आहे, ही कुठल्या कायद्याअंतर्गत दिलेली आहे? तर हा जो कायदा आहे तो the aircraft act एकोणीसशे चौतीसमध्ये दिलेला आहे. हा जो हा जो कायदा आहे तो एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे चौतीस साली या भारतामध्ये आलेला होता आणि या कायद्याअंतर्गत कुठलेही पतंग उडवण्यासाठी, आता हे पतंगच नाही तर त्या कायद्यामध्ये तरतूद काय आहे ते नक्की पाहूया. तर या कायद्याअंतर्गत कलम दोनमध्ये एअरक्राफ्टची व्याख्या दिलेली आहे. मग एअरक्राफ्ट म्हणजे काय, तर एअरक्राफ्ट म्हणजे हवेत उडणारी वस्तू, मग त्यामध्ये समावेश होतो तो फुग्याचा, मग तो हवेत सोडलेला असो किंवा तो बांधलेला असो, तसंच विमान, पतंग, ग्लायडर किंवा त्यासारख्या वस्तू. आता आपण अलीकडल्या काळात बघतो की एखाद्या कार्यक्रमामध्ये ड्रोनच्या साहाय्याने शूटिंग घेणे किंवा ड्रोनच्या साहाय्याने काहीतरी गोष्टी करणे ह्या कृत्य घडत असतात. यासाठी काही ड्रोनचे जे ओनर आहेत, मालक आहेत, ते पोलिसांची परवानगी घेऊन अशा प्रकारचे कृत्य करत असतात किंवा यात्रेमध्ये सुद्धा ड्रोनने शूटिंग केली जाते, त्यासाठी सुद्धा पोलिसांची परवानगी ड्रोनचे जे मालक आहेत ते घेत असतात. परंतु आपण हवेमध्ये पतंग उडवण्यासाठी त्याची किंवा हवेमध्ये फुगा सोडण्यासाठी किंवा हवेमध्ये फुगा सोडून तो बांधून ठेवण्यासाठी कधी परवानगी घेत नाही. पण तसं जर आपण केलं आणि परमिशन न घेता केलं तर तो कायद्यानं गुन्हा आहे. आता तो गुन्हा कसा, तर जो कोणी जाणीवपूर्वक दुसऱ्याला त्रास होईल अशी एअरक्राफ्ट उडवील आणि त्यामुळे जर कोणाला दुखापत किंवा संपत्तीचे नुकसान झाल्यास the aircraft ॲक्टचे कलम अकरा प्रमाणे तो गुन्हा आहे आणि त्या व्यक्तीला दोन वर्षाचा कारावास आणि दहा लाख रुपयेपर्यंतचा दंड होऊ शकतो किंवा दोन्हीसुद्धा एकाच वेळी होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही कधी पतंग उडवण्याचा विचार करत असाल किंवा हवेमध्ये फुगा सोडण्याचा विचार करत असाल तर पोलिसांची परवानगी घेणं कायद्यानं बंधनकारक आहे. आता याची अंमलबजावणी आपल्या भारतामध्ये एवढी होताना दिसत नाही. मकर संक्रांतीमध्ये बहुतांश ठिकाणी आपण सर्वजणच पतंग उडवत असतो, पण या पतंगीमुळे काही वेळेस त्या पतंगीचा जो मांजा असतो, जी दोरी असते, यामुळे बऱ्याच लोकांना दुखापत होत असते. मग काही लोकांच्या नरड्याला किंवा गळ्याला लागून ते जाग्यावरती जखमी होणं किंवा मरणसुद्धा पावलेलं आहे. अशा घटना आता देखील नुकत्याच होऊन गेलेल्या आहेत आणि पूर्वी देखील घडलेल्या आहेत. परंतु असं जर घडलं तर त्या व्यक्तीला, ज्याच्यामुळे त्या व्यक्तीला त्रास त्रास झालेला आहे, त्या त्या पतंगाच्या किंवा त्या बलूनच्या, त्या फुग्याच्या ओनरला दोन वर्षाची शिक्षा आणि दहा लाखापर्यंतचा दंड देखील होऊ शकतो. तसंच या कायद्याअंतर्गत कलम नऊमध्ये असं सांगितलं आहे की ज्याला एअरक्राफ्टमुळे नुकसान होईल त्याला भरपाई मागण्याचा अधिकार आहे. म्हणजे तुम्ही कॉम्पेन्सेशन किंवा नुकसान भरपाईसुद्धा क्लेम करू शकता. मग ते विमान तुमच्या शेतामध्ये जर कोसळलं असेल, ते नुकसान माणसाला झालेलं असो किंवा प्रॉपर्टी झालं असो, मग विमान जर तुमच्या एखाद्या प्रॉपर्टीमध्ये कोसळलं, त्यामध्ये शेतीचं नुकसान झालं, घरावरती कोसळलं, घराचं नुकसान झालं, तरी देखील तुम्ही त्यासाठी नुकसान भरपाईची मागणी करू शकता. किंवा पतंगाच्या दोरीमुळे जर एखाद्याला जखमी झाला असेल, एखादा मरण पावला असेल, तर ज्याची पतंग होती, ज्या जो त्याचा मालक आहे किंवा ज्याच्यामुळे ते नुकसान झालेलं आहे, त्या त्याच्याविरुद्ध देखील तुम्ही केस करून त्याबाबतची नुकसान भरपाई मागू शकता. त्यामुळं जर तुम्ही आता इथून पुढं कधी पतंग उडवणार असाल, आता याचं ही जी अंमलबजावणी आहे ती एवढी स्ट्रिक्टली होत नाही, परंतु काही गोष्टी आहेत जसं की ड्रोन, हवेमध्ये फुगा सोडणे, मोठा मोठा जो फुगा आपण सोडतो हवेमध्ये त्याबाबतचं, यासाठी तुम्ही कमीत कमी त्यासाठी परवानगी घेतली पाहिजे. जर पतंग उडवताना जरी तुम्ही परवानगी घेतली नाही आणि तुमच्या त्या पतंगाच्या मांजामुळे, दोरीमुळे जर कोणाला नुकसान झालं तर लक्षात राहू द्या, हा एक गुन्हा आहे आणि तो कुठं आहे हे तुम्हाला माहीत होण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे इथून पुढं कधी पतंग उडवताना किंवा हवेमध्ये फुगा सोडत असताना तुम्ही पोलिसांची परवानगी नक्की घ्या. ड्रोनसाठी किंवा ग्लायडरसाठी किंवा इतर गोष्टींसाठी तर परवानगी घेतच असतो, पण ह्या एक बारीक सारीक गोष्टी असतात ज्या आपल्याला माहीत नसतात. पण कोर्टामध्ये मला कायदाच माहीत नव्हता हा डिफेन्स घेता येत नाही. आपल्या भारतामध्ये जो कोणी भारताचा नागरिक असेल त्याला कायदा माहीत आहे असं गृहीत धरूनच कोर्ट सगळ्या गोष्टी करत असतं. त्यामुळे मला कायदा माहीत नव्हता, मला कायदा माहीत असता तर मी परवानगी घेतली असती, मला कायदा माहीत असता तर मी माझ्या वापरला नसता किंवा काहीतरी दुखापत होईल असं कृत्य केलं नसतं. असं परत डिफेन्स किंवा बचाव तुम्ही घेऊ शकत नाही आणि तुम्हाला शिक्षा होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. यामुळे या गोष्टींचं गांभीर्य बाळगून तुम्ही या कायद्याचं अंतर्गत तुम्ही त्याची परवानगी, रीतसर परवानगी घ्या. परवानगी कोणी नाकारणार नाही, परंतु रीतसर जर तुम्हाला त्रास असेल, उद्या भविष्यात तुम्हाला काय त्रास नको असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि असेच कायदेशीर माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि युजफुल वाटला असेल तर तुम्ही या व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.